कर बाय कर बाबांना. येतो आम्ही बाबा, स्विमिंग करून येतो.
Bye bye.
Bye कर, बाय कर.
मग जा.
आम्ही चाललो स्विमिंगच्या क्लासला. काल पप्पा 1.5 तास अडकलो आम्ही. पप्पा काल 1.5 तास तुम्ही गेल्यानंतर. पाऊस, एवढा पाऊस का क्लास सुटला 3:30ला, आम्ही जवळजवळ 5 वाजेपर्यंत क्लासमध्येच होतो. यशस्वीचा डब्बा वगैरे घेऊन जाते जाताना, त्याच्यामुळं काय टेन्शन नव्हतं, पण तरी पण कंटाळा आला तिथं एका जागेवर बसून बसून. आता आम्ही पोहोचलो स्विमिंग पूलमध्ये. नाही, मी पोहोचलो आता स्विमिंगच्या क्लासला. चला आता जाऊया आतमध्ये. चल बाळा. काल दुपारी इतका पाऊस आला, त्याच्यामुळे आज आम्ही लवकर आलो स्विमिंगला. शॉवर घेऊन ये.
आई, मी स्विमिंग पूलमध्ये उतरणार नाही.
हो हो हो, नको यशस्वी झाडू. जा लवकर, चल पोहून दाखव, चल जा त्या टोकाला. चल विहान, चल लवकर. विहान चल लवकर त्या टोकाला, त्याचा डब्बा काढून घेणार आज तुझा.
जाऊ का? पिशवी कुठे?
मॅडम पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी जातो, पुढच्या वर्षी.
एका साईडला काढून ठेवा.
काल दुपारी पावसात अडकलो आम्ही 1.5 तास.
इथं ना.
त्याच्यामुळे आज पहिल्याच बॅचला आलो. यशस्वी, इकडे.
खाली देवाला गेलते ना सगळे.
हा.
त्याच्यामुळे आले काल आम्ही कॅन्सल केले यायचं.
हा, तिकडे जाऊ नको.
मी परत संध्याकाळी आले.
तिकडे जाऊ नको, पडशील पाण्यात.
पिशवी कुठे ठेवली रे?
तिथं खुर्चीजवळ.
पकड. चल तिकडं, चल लवकर तिकडं. ते बघ, आजी आली आज गप्पा मारायला.
अरे वा, अरे वा.
आजी आली.
शाईन काढायचं. मला पण भीती वाटली, पण काय नाही, सेम.
कशी पोळ कशाला जाते स्विमिंग पूलकडं? पडायचंय तुला? पडायचंय?
नाही, डबा बांधून जा.
यशस्वी, इकडे. फटकी दे. ती मुद्दाम करते बरं का. तुला जायचं पोहायला? मामा गेला होता.
तिकडे जायचं, इकडे नाही यायचं, तिकडे जायचं.
विहान, जाता टोकाला पळ.
आई, खूप गार पाणी आहे. खूप गार पाणी आहे. खूप छोटं मुलांचं पाणी, खूप गरम पाणी आहे.
तू जातो का तिकडं?
डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
आई, चष्मा फेक.
हात वर करून यशस्वी.
आई, काका, ती पिशवी द्या ना तुमच्या बाजूची. आई, असं तिकडे तिकडे. आई, काकडी आणि आई, दादा असं माझ्यावरती पाणी उडवत आहे.
ए, पाणी नाही उडवायचं.
नाही उडवलंय. अगोदर दाखव कोणतं लागतो. हा, तोच तोच तोच.
दे दे.
मला पण पाहिजे.
तिकडं नाही जायचं. हळूच आहे, पडशील.
अरे, तुम्ही पाणी ते नाही, तसं नसतं काय. तुम्ही पाणी डोळ्यावरती ओढता.
पाटाचा आहे पाटा.
कर तिकडं. हे बघ, इथं आजीने बांबू आणलाय. जे इकडं बसल ना त्याला ह्या बांबूने मारणार आजी. हे बघ.
तो इथं आणून ठेवलाय. येऊ का?
जा त्या टोकाला पळ.
जा लवकर.
जा. ते बघ, ती यशस्वी पण उन्हात फिरती बघ. अयो, तिने तर टोपी बिपी घातली. <laughs> तिच्या एक सगळ्यांशी ओळखी झाल्यात 15 दिवसात, सगळ्यांकडे जाते आता.
हा. कोणाची कशी ओळख असते मग
कोणाकडे राहतात, कोणाकडे जातात. आणि इकडं तर गावाला आल्यापासून ती कोणाकडे पण जाते, तास तास दीड दीड तास कोणाकडे राहते.
हा. हा. तुम्ही कुठं असता?
आम्ही पुण्याला असतो आणि इथं मामाचं गाव आहे.
मामाचं गाव हो का?
हा, वरखडे. विहान जा लवकर, आजी आली बांबू घेऊन, पळ. आजी विहानला पण बांबू दाखवा जरा. ए जा विहान, आजी येतील बर का. लवकर ना त्या आजी का दांडकच आहे आता.
आणायचा त्यांच्याकडे.
मग डोक्यावर ठेव. हिला पकडा बरं, मी जरा त्या विहानला दम देऊन आले. घेऊन फिरा जरा 5 मिनिटं पप्पा, घेऊन फिरा जरा 5 मिनिटं, घेऊन फिरा, घेऊन फिरा जरा 5 मिनिटं. चल लवकर, पाय वरती कर, पाय वरती कर, कर पाय वरती, हात हलव, घे पोटाखाली पाणी. पाय वरती उभं नाही राहायचं, आडवा हो, हो आडवा, हो आडवा, पटापट पटापट आडवा हो, उभा नको राहू, आडवा हो.
काय करतो पण?
पाय वरती घे, पाठीमागून, पाठीमागून पाय वरती घे. चल लवकर विहान, उभा नाही राहायचं, आडवा हो, हो आडवा, हो आडवा, घे पोटाखाली पाणी, ओढ दोन्ही हाताने, पटापट पटापट, हात हलव, हलव हात, जोरात हात हलव, जोरात हात हलव. इकडे माझ्याकडे, मी टोपी नीट करते, माझ्याकडे मी टोपी नीट करते, ये माझ्याकडं. तिकडं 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 जायचं. विहान थांब, मी दांडकच घेऊन आले, थांब, जा तिकडं, मग जा लवकर. थांब, आजीला बोलू का बांबू घेऊन? जा तिकडे लवकर, जा तिकडं, जा लवकर. मग तिकडं बंटी दादाला आवाज देऊ का? देऊ का आवाज? हो मग ते बघ ती दीदी कशी पोती तसं पो. कसली भारी वांगी आलं.
आपका कुठं आहे?
आहे ते यशस्वीला खेळवतात ते तिथं बाहेर.
कुठं?
आडवा हो तू, आडवा हो, आडवा हो, आडवा हो.
माझं स्विमिंग करून झालं, मला मला घरी जायचं, मला झोप आली. ए, माझं रिंग.
त्याचा डब्बा सोड बंटी दादा, याचा डब्बा सोड, सोड याचा डब्बा सोड, सोड याचा डब्बा सोड.
नाही ना.
मग नीट पो, नाही तर बिना डब्याचा पोहायला लावीन आता उद्यापासून. उभं नाही राहायचं, आडवा हो, चल चल हो आडवा लवकर. विहान सांगितलेलं ऐका, नाही तर डब्बा सोडून टाकीन तुझा. पटापट जा त्या कोपऱ्याला, चल. जेवढं पटकन हात हलवशील तेवढं पटकन पुढे जाशील. आडवा हो, आडवा, कळतं का तुला? उभा नको राहू, आडवा हो, हो आडवा. पाय वरती घे, हात हलव, दोन्ही हात हलव पटापटा. पोटाखाली पाणी ओढ, ओढ पोटाखाली पाणी पटापट, ओढ पटापट खाली पाणी पटकन, चल ओढ पटकन, ओढ लवकर पटापट, जोरात ओढ, दोन्ही हात जोरात जोरात जोरात.
आता.
कोण पटकन करतं बघू. आई विहान किती छान करतो. पायवर घे, पायवर घे, आडवा झोप असा, आडवा झोप. हा हॅलो पाय, हॅलो पाय, हात हलव ना, हात हलव, हात हलव, जोर जोरात हात हलव, हल.
आई, मी नुसतं झोपतोच.
झोपू नको नुसता, हात पाय हलव. हात पाय हलवल्याशिवाय तुला पोहता नाही येणार. हलव हात पाय, हलव पटापटा हात पाय, पाय हलव,
झोपून झोपून हात पाय आणणार.
झोपून हात पाय हलव पटापट. चल पटकन हलव, आपण जितकं पटकन हलव तितकं तसं नाही रे. आडवा हो, हो आडवा.
चल. आई आई आई, मला झोप आली. मला झोप आली.
झोपायचं रे, चल लवकर ये, थोडं राहिलं, ये लवकर, थोडं राहिलं, चल ये लवकर.
डबा.
तोंड बंद कर.
मी मला हात पकड, चल.
उभी राहा, उभी राहा, राहा उभी. हम्म. पकड रिंग, पकड, पकड रिंग. काढायची नाही आपल्याला, पकडायची अशी पकड, पकड हाताने अशी पकड. स्विमिंग करायला जायचं ना तुला. हात वर कर, हात वर कर, हात वर कर. हा आ. आण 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 रिंग आण आपली, आण आण. उभी राहा.
बोटाला लागन इकडे. गंमत केली, गंमत केली. जायचं तुला.
हा नाही बरं. वय वरती नाही आला ना? ते घाबरत नाही का पाण्याला?
त्याला काल वर न्याला, चला ना खाली.
हा हा.
काय का वर खाली आलो ना मग आपण आता वर नाही जायचं. चल म्हणलं वर.
जा, कोणाकडे जायचं तुला? जा जा.
तिला डबा बांधा ना.
जा जा.
जाऊ. हा ठीक आहे. ते 10 वाजता बाहेर.
आम्ही हा 10:30ला आलो. आता 12:30 वाजले असतील ना. आता हिला पण झोप आली आज.
तिथं नाही पोहायचं.
तिला तर सगळ्यात आधी जायचंय.
झोप लावा ना. केबिन मध्ये झोप लावायची तिला. तिला केबिन मध्ये झोप लावायची.
जा पलीकडे पो.
काय बोलला इकडे बाहेर ये.
त्याला पैसे किती
पप्पा कोण घे सोडू.
टोपे कुठे? असं बोल अलाउड आहे का?
लय झोप आली. आता आम्ही चाललो घरी स्विमिंग करून. आता आमच्या बाळाला खूप झोप आली आणि बाळ खूप रडायला लागलंय, त्याच्यामुळे आता आम्ही लवकर चाललोय स्विमिंग वरून. खूप ऊन लागतंय. जर टोपी घाल. हा चला आपण सावलीला थांबू. हा पप्पा ते येतील. इथं झाड पण नाही सावलीला थांबायला. हा हा हा. टोपी नाही काढायची, टोपी घाल, टोपी घाल. दादा आल्यावर दादा घेईन ना मग टोपी तुझी. हं? दादा घेऊन टाकेन तुझी टोपी मग. आवाज दे दादाला, आवाज दे दादाला, आवाज दे, बोलव दादाला, आवाज दे दादाला. टोपी घाल, टोपी घाल, टोपी दे इकडं, टोपी दे. टकलूला ऊन लागल ना. हं? अगो बाई, अगं बाई.
कुठे राहिले पप्पा ते? आवाज दे, आवाज दे. चला बरं, चला चला चला, मला झोप आली, चला लवकर लवकर चला, मला झोप आली. आवाज दे मला, लवकर चला, मला झोप आली, झोप आली मला, झोप आली तुला. कसं झोपायचं? कसं झोप आल्यावर कशी करते यशस्वी? हां, गाडी तिकडे आहे का आपली? विहान खूप काळा पडलाय तू स्विमिंग करून करून, खूप कलर काळा झाला तुझा. बघू, बापरे, ओरिजिनल काळा दिसतोय विहान तू. तिकडे बघ ना विहान एकदा, भरपूर दिवस झाला तू व्हिडिओत आला नाही. विहान इकडे बघ ना माझ्याकडे, इकडे बघ ना बाबू, इकडे बघ, तुझा चेहरा दाखव. बघ आमचा विहान कशा काळा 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 पडलाय स्विमिंग करून करून, कशा पडलाय काळा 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 पडलाय. दादा कशा काळा पडलाय आणि माझी दीदी कशी गोरी गोरी आहे. कोण आलं? पप्पा आले, पप्पा आले.
पप्पा
चल
चला बसा. पर्स तर लक्षात पण नाही माझ्या.
इकडे इकडे पुढे उभा राहा, पुढे उभा राहा, पुढे उभा राहा.
पुढं पुढं.
आपल्याला मेडिकल मध्ये उतरायचे परत.
कुठं का बरं?
मेडिकल मध्ये पावडर घे जांभळ.
काल पावसाने इतकी फजिती केली की 1.5 तास स्विमिंग करून तिथंच थांबायला लागलं. त्याच्यामुळं आज आम्ही सकाळीच जाऊन आलो स्विमिंगला, 10:30ला गेलो आणि आता 1 वाजलाय. आता चाललो घरी. आता दुपारी परत पाऊस येईल, पण आज काय टेन्शन नाही, कारण ऑलरेडी आमचं स्विमिंग करून झालेलं आहे. आता स्विमिंग करून आल्यानंतर बराच वेळ झाला, जेवणं वगैरे केली, त्याच्यानंतर थोडा वेळ झोपलो. आता लाईटी गेल्यात आणि आता आम्ही चाललो झाडाखाली झोपायला. तर घराच्या जवळच एक लिंबाचं झाड आहे, तिथं मस्त मामीने पुढं चटई नेली आहे. आता आम्ही डबा आणि पाण्याची बॉटल घेऊन चाललोय, बाळ आणि मी. आणि आता मस्त आम्ही झाडाखाली झोपणार आहे. चटई लय भारी हातारली ढेकळातच.
रोज घालता?
नाही नाही,
आजच घालता का?
आजच घातले.
का बरं?
गावात गेलतो ना स्विमिंगला.
हम्म.
इथं कसं छान हवा लागते, रोज दुपारी इकडेच येऊ झोपायला.
ते सपाट कराय पाहिजे खोऱ्याने.
आपण झोपल्यावर होते ओली सपाट आता नाही जा.
नाही होणार. खोऱ्याने सपाट करावं लागेल.
रोज इकडेच येऊ झोपायला, कसलं भारी हवा लागते. काय घरात किती गरम होते.
भारी. मला पार आंघोळ केली आणि येड्यावानी झालं, माझ्या पार आखी मॅक्सी ओली झाली.
विहानला नाही आणायचं फक्त, नाही तर आपण झोपायचं तू जायचं एरिक.
किती छान वाटतंय हवा, म्हणजे अशी नॅचरल हवा. घरातली हवा तरी त्या पंख्याची नुसती गरम गरम लागते, इथं किती छान हवा लागते. कुठं आलं बाळ माझं? हे माझं बाळ कुठं आलं? झोपेतून उठली बरं का ती, अर्धी झोप झाली ना अर्धी राहिली, त्याच्यामुळे ती किती शांत झाली.
गरम झालंय.
झोप यशस्वी, झोप, झोपा, झोप खाली. नको नको, खा बिस्किट खा. काळं काळं दिसते बाई.
यो कुत्या यो आला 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 आला.
<laughs> कसं आला आला आला. कपडे सोड, खाली टाक.
यो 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 आला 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 आला.
तो मामी बोलवते बुबूला बोल. <laughs> अगं ढेकळं लागते.
कुत्या धर तुला डब्बा खाऊ, धर खाऊ.
नको म्हणा, नको.
यो
आपला डबा आण, आपला डबा आण यशस्वी.
आला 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 यो आला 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 आला
बोलायला लागली माझी बाई.
आला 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 आला
तू बोल.
कुत्या यो यो आला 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 आला. हे आला लय चकाळी ग.
15 दे.
कुत्या कुत्र्याला बसून नाही दिले. यो
बोल.
आला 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 कुत्ता आला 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 आला.
यो. लय चकळायला लागली.
झाडे हाला ना हो, झाडे हाला ना, हवाई लागा ना.
मला बरं वाटत.
घरातल्यापेक्षा ना.
हिला काय लागत?
काय पाहिजे बाळा तुला? पाणी देऊ?
पा लागत पा.
पाणी प्यायचं? धरपी धरपी.
हॅलो.
आला आला आला. अयो अयो. यशस्वी, इकडे बघ मामाला. चल लवकर जा, चल चल चल, जा जा मामाकडे जा. जा तो मामा आला, जा जा. थांब, मी आली.